स्वच्छ सर्वेक्षण 2019च्या स्वच्छता परीक्षेत चंद्रपूर मनपाने विदर्भात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. महाराष्ट्रात तिसऱ्या तर देशातून 29व्या क्रमांकावर चंद्रपूर मनपाचा समावेश आहे. विशेष म्हणजे 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया या घटकात चंद्रपूर मनपाने विदर्भातून प्रथम क्रमांक पटकाविला आहे. बुधवारी दिल्ली येथील विज्ञान भवनात स्वच्छ सर्वेक्षण पुरस्काराचा वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यात राष्ट्रपतींच्या हस्ते चंद्रपूरच्या महापौर अंजली घोटेकर, आयुक्त संजय काकडे यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी उपमहापौर अनिल फुलझेले यांची उपस्थिती होती. देशातील सर्व शहरामधील नागरिकांना स्वच्छ पर्यावरण व चांगले आरोग्य मिळावे यासाठी केंद्र शासनाने स्वच्छ भारत अभियान संपूर्ण देशामध्ये राबविण्याची घोषणा केली होती. 2 ऑक्टोबर 2014 पासून हे अभियान सुरू झाले. 31 जानेवारी 2019 पर्यंत अभियान राबविण्यात आले. यावर्षी सर्वेक्षणाची व्याप्ती वाढवून 1 लाख आणि त्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या देशातील 4237 शहरांमध्ये स्वच्छ सर्वेक्षण राबविण्यात आले. यात 1 लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये चंद्रपूर मनपाने संपूर्ण भारतातून 29वा क्रमांक तर विदर्भातून पहिला क्रमांक प्राप्त केला आहे.
राज्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर चंद्रपूर शहर महानगरपालिका आहे आणि देशामध्ये ज्या 4237 एवढ्या शहरांनी महानगरपालिकांनी भाग घेतला होता त्याच्यापैकी आपली चंद्रपूर शहर महानगरपालिका जी मागच्या वेळेस 91व्या क्रमांकावर होती ती आता 29व्या क्रमांकावर आली. आणि याचं सगळं जर श्रेय कोणाला जात असेल तर हे चंद्रपूरच्या जनतेचं श्रेय आहे, माझ्या सर्व सफाई कामगारांचं श्रेय आहे, माझ्या आयुक्तांचं श्रेय आहे, माझ्या देवळीकर सरांचं श्रेय आहे, माझ्या सफाईचे जे आरोग्य अधिकारी आहे कापसे मॅडम, कापसे साहेब त्यांचं श्रेय आहे, आरोग्याचे अधिकारी आहे अंजली आंबटकर मॅडम त्यांचं श्रेय आहे, माझ्या सर्व नगरसेवक नगरसेविकांचं श्रेय आहे. कारण स्वच्छतेच्या बाबतीमध्ये स्वच्छता सर्वेक्षण 2019च्या बाबतीमध्ये आम्ही झपाटल्यासारखं काम केलं आहे. माझ्या अधिकाऱ्यांनी डे नाईट रात्र जागून सुद्धा काम केलेलं आहे. डॉक्युमेंटेशन सुद्धा तयार करण्यामध्ये खूप वेळ लागत होता आणि म्हणून रात्रभर जागून त्यांनी सगळं जे काही दिलेलं होतं ते सगळं फुलफिल केलं. अजून जास्त चांगलं काम करण्याची प्रेरणा आम्हाला मिळत असते, म्हणून असे पुरस्कार जे आमच्यासाठी आम्ही मिळवले आहे याच्यामध्ये देशाचं सुद्धा, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं सुद्धा खूप आभार व्यक्त करते की त्यांनी जो स्वच्छतेचा वसा पूर्ण नागरिकांना दिला त्याच्या माध्यमातून पूर्ण भारत हा स्वच्छ होत आहे, सुदृढ होत आहे, त्याच्यासाठी मी त्यांचंही आभार व्यक्त करते. आणि असंच चंद्रपूरच्या जनतेने चंद्रपूर शहर महानगरपालिकेला, महापौर नात्याने मला, माझ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या नगरसेवक नगरसेविकांना असं सहकार्य करावं असं तुमच्या सुप्रसिद्ध चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करते.